आषाढी एकादशीनिमित्त मालेगाव रोडवरील प्राचीन विठ्ठल मंदिराला भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. धुळ्यातल्या प्रति पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी झाल्यानं धुळे शहर परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. धुळ्यातल्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या मालेगाव रोडवरील अतिप्राचीन विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शहरातील विविध भागातून विठू नामाचा गजर करत भाविकांनी विठुरायाचे दर्शन घेतले आहे. आषाढी एकादशीनिमित्त मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झालं होतं. पहाटेपासूनच मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी मंदिर परिसरात पोलिसांच्या बंदोबस्तासह सी सी टी व्ही कॅमेरे तैनात करण्यात आले असून एकोणावीसशे सहासष्ट साली धुळ्यातल्या चक्करबर्डी येथील काळ्या दगडात या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. मंदिरातील मूर्ती मुंबईतील काळ्या संगमरवर दगडापासून तयार करण्यात आली आहे. त्र्यंबक गणेश गानू यांच्या हस्ते मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. सलग अठ्ठावन्न वर्षापासून आषाढी एकादशीला या विठ्ठलाच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी मोठी रीघ दिसल्याचं पाहायला मिळालं आहे. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असून मंदिराच्या विश्वस्त अंजली गानू यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली.
आषाढी एकादशीनिमित्त धुळे शहरातील मालेगाव रोड भागात असणाऱ्या विठ्ठल मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. नागरिकांनी तसंच भाविक भक्तांनी विठू नामाचा गजर करत दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. कॅमेरा पर्सन सुनील निकमचं पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.